नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण वेळ वाया न घालवता आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक, Integrated Child Development Services I C D S योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे बहात्तर, बी एकोणीसशे पंच्याहत्तर, सी एकोणीसशे ऐंशी, डी एकोणीसशे पंच्याऐंशी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पंच्याहत्तर. Integrated Child Development Services I C D S योजना एकोणीसशे पंच्याहत्तर साली सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान एन आर एच एम कधी सुरू झाले? ऑप्शन आहे ए दोन हजार, बी दोन हजार दोन, सी दोन हजार पाच, डी दोन हजार दहा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार पाच. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान एन आर एच एम दोन हजार पाचमध्ये सुरू झाले. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, मिड डे मील योजना केंद्र सरकारने कोणत्या वर्षी सुरू केली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे ब्याण्णव, बी एकोणीसशे पंच्याण्णव, सी दोन हजार, डी दोन हजार चार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पंच्याण्णव. मिड डे मील योजना केंद्र सरकारने एकोणीसशे पंच्याण्णव या वर्षी सुरू केली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे नव्याण्णव, बी दोन हजार एक, सी दोन हजार तीन, डी दोन हजार पाच. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एकोणीसशे नव्याण्णव. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना एकोणीसशे नव्याण्णव या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना M G N R E G A कोणत्या वर्षी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार दोन, बी दोन हजार चार, सी दोन हजार पाच, डी दोन हजार सहा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी दोन हजार सहा. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा दोन हजार सहा यावर्षी सुरू झाले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. प्रधानमंत्री जनधन योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार बारा, बी दोन हजार चौदा, सी दोन हजार सोळा, डी दोन हजार अठरा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार चौदा. प्रधानमंत्री जनधन योजना दोन हजार चौदा यावर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार चौदा, बी दोन हजार पंधरा, सी दोन हजार सोळा, डी दोन हजार अठरा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार सोळा. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना दोन हजार सोळा यावर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. प्रधानमंत्री आवास योजना पी एम ए वाय शहरी भागासाठी कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार बारा, बी दोन हजार चौदा, सी दोन हजार पंधरा, डी दोन हजार सोळा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार पंधरा. प्रधानमंत्री आवास योजना पी एम ए वाय शहरी भागासाठी दोन हजार पंधरामध्ये सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. स्वच्छ भारत अभियान कधी सुरू झाले? ऑप्शन आहे ए दोन हजार बारा, बी दोन हजार चौदा, सी दोन हजार पंधरा, डी दोन हजार सोळा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार चौदा. स्वच्छ भारत अभियान दोन हजार चौदामध्ये सुरू झाले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार बारा, बी दोन हजार चौदा, सी दोन हजार पंधरा, डी दोन हजार सोळा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार पंधरा. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना दोन हजार पंधरा यावर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार सतरा, बी दोन हजार अठरा, सी दोन हजार एकोणवीस, डी दोन हजार वीस.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार एकोणवीस. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना दोन हजार एकोणवीस यावर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. पोषण अभियान कधी सुरू झाले? ऑप्शन आहे ए दोन हजार पंधरा, बी दोन हजार सोळा, सी दोन हजार सतरा, डी दोन हजार अठरा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी दोन हजार अठरा. पोषण अभियान, राष्ट्रीय पोषण अभियान हे दोन हजार अठरा यावर्षी सुरू झाले. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक तेरा. आयुष्मान भारत योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार सोळा, बी दोन हजार सतरा, सी दोन हजार अठरा, डी दोन हजार एकोणवीस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार अठरा. आयुष्मान भारत योजना ही दोन हजार अठरा या वर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक चौदा. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार तेरा, बी दोन हजार चौदा, सी दोन हजार पंधरा, डी दोन हजार सोळा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन हजार पंधरा. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना दोन हजार पंधरा यावर्षी सुरू झाली. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना कधी सुरू झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार चौदा, बी दोन हजार पंधरा, सी दोन हजार सोळा, डी दोन हजार सतरा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार पंधरा. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना दोन हजार पंधरा यावर्षी सुरू झाली. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.